चला, आज आपण चाललेलो आहोत तुळजापूरला नवस फेडायला. आता तुम्ही म्हणाल कसला नवस, कोणाचं काय किंवा काय असेल, तर बघा आज मला अचानकपणे आम्हाला तुळजापूरला आणि येडाईला जायचं आहे, कारण की आमचा नवस आहे. माझ्या लहान भाचीचा नवस होता, पण तो नवस आम्ही काय लवकर फेडलेला नाही आहे. तो आता फेडायला आम्हाला जायचं आहे. तर चला, कुणाकुणाला यायचं आहे सगळ्यांनी देवदर्शन करायला तुळजापूरला जायचं आहे आपल्याला. पण मी तुम्हाला जास्त रस्त्याचा व्हिडिओ दाखवणार नाही. मी खूप थोडक्यात थोडक्यात व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी पूर्णपणे तुळजापूरचं येडाईचं दर्शन करवणार आहे. कुणाकुणाला सोबतीला यायचे किंवा कुणाला गोंधळ बघायचा आहे किंवा कुणाला काय, तर सगळ्यांनी आपल्यासोबत चला, आपल्याला जायचं आहे देवदर्शनाला. चला चला चला, लवकर लवकर कमेंट, सबस्क्राईब आणि सगळ्यांनी मेसेज करायचा आहे मला. कुणाकुणाला आवडला आहे, नाही आवडला आहे, सगळ्यांनी मला मेसेज करून सांगायचं आहे. लवकरात लवकर मी तुम्हाला घेऊन चाललेले आहे तुळजापूरला. कुणाकुणाची देवी कुलस्वामिनी आहे, आमच्या गावची देवी कुलस्वामिनी आमची तुळजापूरची भवानी माता आहे आणि येडेश्वरीला आम्ही जाणार आहोत. दोन्ही देवदर्शन करून येणार आहोत आणि तिथून आम्हाला वापस गावाला पण जायचं आहे. फक्त आता मी तुम्हाला गावचा व्हिडिओ नाही दाखवणार आहे, पण मी तुम्हाला आज तुळजापूरचा आणि येडेश्वरीचा दाखवणार आहे. चला लवकरात लवकर आपण मस्त मस्त ठिकाणी चाललेलो आहे. बघा कसं वाटतंय बाहेरचं नेचर वगैरे, वातावरण वगैरे खूप छान आहे. आम्ही खूप लवकर मंदिरामध्ये पोहोचत आहोत, कारण की आम्ही जास्त लांब वगैरे जाणार नाही आहे. बघा हे आलेलो आहोत तुळजापूरच्या मंदिरामध्ये. हे पाससाठी आलेलो आहोत, कारण की फ्री मुक्त पास आहे, तर ते आपल्याला घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. बघा मोफत दर्शन पास. आता आम्ही इथून हे आपलं प्रवेशद्वार आहे, तुळजाभवानीचं प्रवेशद्वार. बघा इथे तुम्हाला दिसतंय का प्रवेशद्वार? हे आहे आपली आई भवानीचं एंट्री. आणि ही बघा ही गर्दी. इथे आम्ही आलेलो आहोत नवस फेडायला, तर आम्ही पाळणा देवीला बाकीची वटी सगळी घेऊन आलेलो आहे. बघा दिसत आहे का, माझ्या भाचीचा नवस आहे, तो फेडायला आलेला आहे. आणि ती भाची आता खूप मोठी झालेली आहे, पण आम्ही नवस जरा लेट फेडत आहोत. बघा हे आहे मंदिर, खूप छान आणि खूप मोठं मंदिर आहे बरं का हे, आणि खूप प्राचीन काळातलं आहे. असं म्हणतात की खूप प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. पण आता आम्ही शक्यतो तर हे दुसरीच वेळ आहे माझी. हे तुळजापुराचं मंदिराच्या इकडे खंडेरावाचं एक मंदिर आहे, खूप छान आहे. धनगराची बानू दिसे गोरी गोरी पान, पाहून मल्हारीचं हरपल भान. मला हे गाणं खूप आवडतं. बघा हे मंदिर दिसलं का तुम्हाला खंडेरायाचं? आणि बाकीचे गणपतीचं. आणि एक तुम्हाला माहिती आहे का, इथे डावा आणि उजवा हे एक दगड आहे. त्या दगडावर जर तुम्ही दहा रुपये ठेवले तर तुमची इच्छा पूर्ण होत असेल तर ते हो किंवा नाही ह्या दोन्ही बाजूला फिरतं. उजव्या बाजूला जर फिरलं तर तुमची पूर्ण इच्छा होईल, आणि जर नाही फिरलं तर समजायचं ते नाही होणार. पण हे खरंच तुम्ही ट्राय करा बरं का, मी तर ट्राय केलेलं आहे पण मी सांगणार नाही. बघा खूप छान मंदिर आहे हे, दिसतंय का? हे बघा मल्हारी, मार्तंड मल्हारी. आता इथून पुढे मी तुम्हाला सगळं देवदर्शन तुम्हाला घर बसल्या दाखवते. ह्या इकडच्या परड्यात जेव्हा पण तुम्ही तुळजापूरला जाल त्यावेळेस तुम्ही जाताना मीठ पीठ घेऊन जायचं आहे आणि सगळ्यांच्या जोगव्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे. आता आम्ही इथं छोटासा समृद्धी म्हणजे सुखसमृद्धीसाठी एक गोंधळ घातलेला असतो, तो आम्ही इथे घालत आहोत. ही माझी वहिनी आणि तो माझा भाऊ आणि माझे दोन भाचे आहेत, मी आणि माझी आई, आणि आम्ही अजून खूप जण आहोत, पण मी बाकीचं काही तुम्हाला सांगणार नाहीये. हे बघा दिसतंय का तुम्हाला? तर तुळजापूरचं आम्ही छोट छोटासा गोंधळ घातलेला आहे. गोंधळाचा आवाज वगैरे पण येतोय आणि मी तुम्हाला माझाही आवाज दाखवते, म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको की व्हिडिओ कोण काढतंय. व्हिडिओ काढायला आमचा स्पेशल माणूस आहे. बघा, हा छान छोटासा गोंधळ घातलेला आहे. आता चाललेला आहे आईची आंघोळ. चला, सगळ्यांनी बघितलेलं आहे का? मी खूप सकाळ सकाळी आणि खूप लवकरात लवकर इथे मंदिरात आलेली आहे. आता आमच्या संग तुम्ही सगळ्यांनी आरती करायची आहे. चला, सगळ्यांनी आरती करायला लागा. आरती सगळ्यांनी म्हणायची आहे आणि बघा, सगळ्यांनी सुखसमृद्धीसाठी सगळ्यांना प्रार्थना करायची आहे. तुम्हालाही सगळ्यांना सुखसमृद्धी आयुष्य लाभो आणि आम्हालाही लाभू दे म्हणून आम्ही छोटीशी पूजा घातलेली आहे. तर सगळ्यांनी या पूजेला या. ज्याला ज्याला बघायचं त्यांनी सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. माझा व्हिडिओ जितके जितकं होईल तितकं व्हायरल करा. बघा कसं वाटत आहे मला सगळं सांगायचं आहे. आता आपल्याला इथून लवकरात लवकर सगळं आटपून आपल्याला अजून येडेश्वरीला पण जायचं आहे. बघा, मी तुम्हाला इकडच्या बाहेरचं बाकीचं सगळं दाखवते. मी नवीन फोटो सुद्धा घेतलेला आहे आपल्या घरात देवीचा. तर बघा सगळे, बघा हे सगळं तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. इथे आता आईचं आंघोळ वगैरे चाललेले आहे. इथे एक छोटंसं आईचं मंदिर आहे. बाजूचं वातावरण पण खूप छान आहे. बघा, मी तुम्हाला इकडे सगळं फिरून फिरून दाखवते आहे. हे बघा, हे आता त्यांनी आपल्याला घरात बांधायला एक नारळ दिलेला आहे. चला आता वे टू येडेश्वरी. आता आपल्याला जायचं आहे येडाईला भेटायला.
मी तुम्हाला जास्त व्हिडिओ लांब न करता मी जितकं शॉर्टकट करता येईल तितकं शॉर्टकट तुम्हाला व्हिडिओ करून दाखवलेला आहे. चला आता आपल्याला जायचं आहे येडेश्वरीच्या भेटीला. बघा इकडचं पण वातावरण खूप छान आहे. आणि तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला गोष्ट माहिती आहे का की येडेश्वरी कोण आहे? ही तुळजा भवानीची धाकटी बहीण आहे. तर जर तुळजा भवानी जर तुम्ही गेलात तर प्लीज येडेश्वरीला पण तुम्ही नक्कीच भेट द्या, कारण की तुळजा भवानीची ती धाकटी बहीण आहे. जर येडेश्वरीला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला म्हणजे तुळजापूरला गेलेल्याचं पूर्णपणे आशीर्वाद भेटेल असं मला वाटतं. पण तुम्ही तुळजा भवानीला गेले की येडेश्वरीला नक्कीच भेट द्या. जर काही लोकांना माहीत नसेल तर त्यांनी नक्कीच भेटा आणि ज्याला माहिती असेल त्यांनी कमेंट्स करून मला सांगा की हे खरं आहे का. बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे येडेश्वरीला तुम्हाला माहीत आहे का, जे एक झाड आहे त्याला चैत्र पौर्णिमाला ॲटोमॅटिक म्हणजे डायरेक्ट ऑटोमॅटिकली तिकडे कवड्याची झाडाला कवड्या लागतात. हे मला पण माहीत नव्हतं, ॲक्च्युली मला खूप जणांनी सांगितल्याच्या नंतर कळालं. आणि तिकडची खालचा जो रस्ता आहे ना आपला, त्या रस्त्यावर जी माती असते लाल, ती माती चैत्र पौर्णिमाला सफेद होते, म्हणजे ह्याचा अर्थ तो चुना होतो आणि त्या चुन्याचा कलर आपल्या येडेश्वरीच्या मंदिराला लावलेला जातो. आता हे कुणाकुणाला माहीत आहे हे मला माहीत नाही, पण मला माहीत आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना ही माहिती पोहोचवत आहे. चला सगळ्यांनी मला कमेंट्स करायचे आणि मला सांगायचं आहे की कुणाकुणाला काय माहिती होतं ना नाही माहिती. चला हे बघा, आता आपण आलेलो आहोत येडेश्वरीच्या मंदिराजवळ. हे आहे आपल्या येडेश्वरी मातेचं मुख्यद्वार. बघा कसं वाटलं तुम्हाला येडेश्वरीचं मंदिर. हे सगळ्या मंदिराला जो कलर आहे तो येडेश्वरीच्या खाली जी माती असते त्या मातीचं चुना होऊन त्या देवीला दिलेला कलर आहे. कसं आहे मला सगळ्यांनी सांगायचं आहे. मी तुम्हाला गाणंही थोडंसं दाखवत आहे. ही आमची येडेश्वरी माता.
खडक फोडून प्रगट झाली ग ग ग ग ग ग माझी येडाई डोंगरवाली. खडक फोडून प्रगट झाली ग ग ग ग ग ग माझी येडाई डोंगरवाली.
मायेन आपलं केलं नात वाया गेलं, सांगत पाणी माझ्या डोळ्यातून व्हाय. दुनिया खऱ्याची नाय माऊली, दुनिया.
बघा हे येडेश्वरीच्या इकडचे बाकीचे छोटे छोटे फोटो काढलेले आहेत. तर सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला किंवा कसा नाही हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगायचं आहे. मी काय जास्त तुम्हाला व्हिडिओ लांबत बसत नाही, मी खूप थोडक्यात आणि खूप थोड्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं व्हिडिओ दाखवलेला आहे. तर सगळ्या मंडळीला धन्यवाद, मंडळ आपले आभारी आणि नेहमी हसतच राहा एवढीच माझी इच्छा आहे. Thank you, धन्यवाद.